अक्कलकुवा येथील मारहाण प्रकरणी आमदार आमश्या पाडवी यांच्या समर्थनार्थ हजारो महिलांच्या तहसील कार्यालयावर धक मोर्चा. शिंदेंचे शिवसेनेचे आमदार आमश्या पाडवी यांना बदनाम करण्याच्या षडयंत्र भाजपच्या वतीने केले जात असल्याचे आरोप. शिंदेंचे शिवसेनेचे नवनिर्वाचित आमदार आमश्या पाडवी यांच्यावर मारहाणी व विनयभंगाचा गुन्हा दाखल झाल्यानंतर अक्कलकुवा येथे आमदार आमश्या पाडवी यांच्या समर्थनार्थ हजारोच्या संख्येत महिलांचा मोर्चा. आमदार पाडवी यांच्या विरोधात राजकारण पोटी खोटे आरोप केले गेले असून आमदार पाडवी यांना बदनाम करण्याचे प्रयत्न केले जात असून या मागे भाजपच्या पदाधिकाऱ्यांची हे कृत्य असल्याचे आरोप या महिलांनी केले आहे. या निषेध मोर्चात अक्कलकुवा तालुका शिवसेना महिला पदाधिकाऱ्यांसह स्थानिक महिलांनी हजारोच्या संख्येत सहभाग नोंदविला होता. आमदार पाडवी यांच्यावर केलेले सर्व आरोप खोटे असून त्यांना बदनाम करण्याचे सरनेमंत्र रचण्यात आले असल्याचे निवेदन या महिलांद्वारे तहसीलदार यांना देण्यात आले आहे. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.